balumamaंनी समाधी घेण्यासाठी आदमापूरच हे स्थान का निवडलं?
आदमापूरमध्ये एक मामांचं अतिशय अनेक भक्त आहेत मामांचे, पण त्याहून त्याहून एक वेगळे भक्त म्हणजे आदमापूरकर भोसले सरकार होय.
हम्म.
आणि मामांनी ज्यावेळी समाधी घेतली त्यावेळी भोसले घराण्याकडं balumamaंनी समाधीसाठी जागा मागितली आणि त्यावेळेला अनेक त्याच्या अगोदर balumamaंनी सुद्धा गडहिंग्लज, भडगाव, औरनाळ, कापशी, मेतके, सांगलवाडी अशा अनेक ठिकाणी भक्तांच्याकडं समाधीसाठी जमीन मागितलेली होती.
हम्म. हम्म.
पण त्यावेळी कुठलेही भक्त पात्र ठरले नाहीत आणि कोण देतो म्हटले नाहीत. पण ज्या वेळेला आदमापूरकर भोसले सरकार यांच्याकडे balumamaंनी जमीन मागितली समाधीसाठी, त्यावेळी तात्काळ त्यांनी हो म्हटले आणि ते मामांच्या शब्दाला पात्र झालेत. म्हणून मामांची आवड ही आदमापूर विशेष करून होतीच, पण ज्यावेळी सरकार जमीन द्यायला पात्र झालेत, ते भक्त पात्र झालेत, भक्तिवान होते आणि जमीन देतो म्हटल्यानंतर मामाने सुद्धा आदमापुरातच समाधी घेण्यासाठी निवडले.